आमच्या दोघांची धंदे म्हणजे कविता सादर करणं. हे पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की हे कॉलेजमध्ये सुद्धा काय करत असतील. आता ते केमिस्ट्रीचे प्राध्यापक, मी मराठीचा प्राध्यापक, पण आमचा वेगवेगळ्या कारणामुळं केमिस्ट्रीशी अल्कोहोलमुळं संबंध येत असेल. म्हणजे प्रयोगशाळा, त्या कोणाचे काय प्रयोग चाललेले आहेत काही सांगता येत नाही. आता एक उल्लेख झाला ते एकूण नवरा बायको वगैरे, तर ते खरं म्हणजे बायकोला कधी प्रश्न विचारू नये, पण काही नवऱ्यांना ते प्रश्न विचारायची सवयच लागलेली असते काही. आणि मग असा एक नवरा सारखं विचारायचा बायकोला, तू सांग बरं म्हणाले आपल्या लग्नाला तीस चाळीस वर्ष झाली, काय दिलंस तू मला, काय दिलंस? अपेक्षा ठेवू नये नवऱ्यानं. पण शेवटी उदार होऊन त्यानं सांगितलं, ही एक आपली मुलगी सोडली तर तुम्हाला काय दिलंस, ही एक आपली मुलगी सोडली तर तुम्हाला काय दिलंस. तिनं शेवटी बजावून सांगितलं, जास्त गमजा करू नका, तुमच्या भरोशावर राहिली असती तर ती सुद्धा मिळाली नसती.